अमृत भारत योजनेअंतर्गत देशातील रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास होणार, रावसाहेब दानवे. देशातील 554 रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. अमृत भारत योजनेअंतर्गत देशातील या सर्व रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास होणार आहे. या कार्यक्रमासाठी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे नाशिकच्या देवळाली रेल्वे स्थानकावर उपस्थित आहेत. भुसावळ मंडळातील 10 रेल्वे स्थानकांचा विकास होणार आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी रेल्वेचे 40,000 कोटी रुपयांच्या कामाचे उद्घाटन करणार आहेत. 508 नवीन रेल्वे स्टेशनचे देखील मोदी उद्घाटन करणार आहेत. नाशिकच्या देवळाली स्टेशनला देखील अद्ययावत केले जाणार आहे.
खासदार, 2 वेळेस आमदार, 35 वर्ष मी आमदार खासदार आहे. जवळ 35 अर्थसंकल्प मी पाहिले, पण अर्थसंकल्पात काय असायचं की आमचं राज्य यावर्षी काय करणार आहे, आमचा देश यावर्षी काय करणार आहे. केवळ एक दिवसा एक वर्षाचं नियोजन असायचं, एक वर्षाच्या पलीकडे आम्ही विचार करत नव्हतो. पण आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आमचा देश 2047 साली कसा असणार आहे हे स्वप्न आता उराशी बाळगलेलं आहे आणि त्या दिशेनं तयारी सुरू केलेली आहे. मंत्रालयांमध्ये सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली समित्या नियुक्त केलेल्या आहेत की 2047ला या देशाला जेव्हा 100 वर्ष पूर्ण होतील स्वातंत्र्याला आपल्या, तेव्हा हा देश कसा असणार आहे याच्या कल्पना आता करा आणि त्या तयाऱ्या सुद्धा आता आपण केल्या पाहिजे. अशा प्रकारच्या सूचना मंत्रालयाला दिल्या, समित्या गठीत केल्या की या देशाची लोकसंख्या 2047ला कशी किती असणार आहे, त्या लोकसंख्येला किती प्यायला पाणी लागणार आहे, त्या लोकसंख्येला अन्नधान्य कसं किती लागणार आहे, त्या टायमाला रोड किती रुंद लागणार आहे, त्या टायमाला विमानतळ किती लागणार आहे, त्या टायमाला रेल्वेचे रूल कसे असले पाहिजे, असे वेगवेगळ्या कल्पना करून 2047ची तयारी या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आता केलेली आहे. त्याचा विचार करा किती दूरदृष्टीचे प्रधानमंत्री आहे. 2047ला ना मी खासदार राहणार आहे, ना गोडसे साहेब खासदार राहणार आहे, ना मोदीजी प्रधानमंत्री राहणार आहे. नवीन नवीन जनरेशन येणार आहे. पण त्यांच्यासाठी आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याने 100 वर्षाचा देश जेव्हा होईल तेव्हा आपल्या देशाची प्रगती कशी असेल अशा प्रकारचे निबंध लिहायला, हे जे आता बालक बसलेत, मुलं बसले, मुली बसल्या, त्यांना निबंध लिहायला दिले की तुमची कल्पना काय, तुमचे निबंध लिहा, ते निबंध आम्ही वाचू आणि एखाद्या मुलाची जर चांगली कल्पना असेल तर ती सुद्धा त्या तयार करून देशाच्या भविष्यासाठी त्याचा सुद्धा विचार केला जाईल. ही कल्पना देशाच्या प्रधानमंत्र्यांनी मांडली. आज आपल्या देशाचं काय करतायत बघा. आणि म्हणून मित्र, माझी आपल्या आग्रहाची विनंती आहे की मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर केवळ रेल्वे विभाग नाही तर सगळ्या क्षेत्रात सगळं इन्फ्रास्ट्रक्चर या देशातलं कसं वाढलं, रोजगार कसे उपलब्ध झाले आणि देश दुनियातल्या देशाच्या बरोबरीनं आपण किती पुढे गेलो याचा विचार आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर केला तर आपल्या लक्षात येईल की 2014 नंतर आज आमचा भारत कोणत्या ठिकाणी जाऊन पोहोचलेला आहे. नाशिक हे शहर त्या मानानं भाग्यवान शहर आहे. आपल्या राज्यामध्ये सगळ्यात चांगले शहर जर कोणते असतील तर पूर्वी पुणे हे राहण्यासाठी चांगलं शहर होतं, त्यानंतर कोल्हापूर आणि नाशिक हे तीन शहरं राहण्यासाठी या महाराष्ट्रात सगळ्यात चांगले वातावरण चांगलं आहे. पण कनेक्टिव्हिटी जर विचार केला तर सगळ्यात चांगली कनेक्टिव्हिटी पुण्याला, नाशिकला आहे. ज्या शहराला कनेक्टिव्हिटी चांगली त्या शहराचा विकास होतो आणि ज्या शहराचा विकास होतो त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रातलं इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी उभं करून जी काही आता या ठिकाणची आबादी आहे, लोकसंख्या आहे, त्यांना रोजगार मिळवून देण्याचं काम मोदीजीचं सरकार करत आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आपण आज या ठिकाणी या फॅक्टरीची सुरुवात करतो. आणि NMGच्या मार्फत यावर्षी जी काही 150 कोटी रुपयाची बजेटची तरतूद करण्यात आली तेही काम लवकरात लवकर आपण सुरू करू, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी वचन देतो, आश्वासन देतो. आणि आपल्याला या ठिकाणी आम्हाला बोलवलं याबद्दल आम्ही आपले आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
यावर्षी 2,55,000 कोटी रुपये रेल्वेच्या रेव्हेन्यूच्या व्यतिरिक्त केंद्र सरकारने रेल्वे खात्याला दिल्यामुळं मला असं वाटतं की अनेक नवीन प्रकल्प मार्गी लागणार आहे. पूर्वीच्या काळात फेब्रुवारीमध्ये बजेट व्हायचं, मार्चला मान्यता मिळायची, एप्रिलपर्यंत आमचं अधिवेशन चालायचं, मे निघून जायचा, जून नंतर जुलै नंतर बजेटमध्ये सँक्शन झालेले जे पैसे ते रेल्वे विभागाला दिले जायचे. आणि मग जुलैनंतर August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, 6-7 महिन्याच्या वर रेल्वेला काम करायला वेळ मिळत नव्हता. पण आता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात बजेटला सुरुवात होती आणि बजेट डिस्ट्रीब्युटला मार्चला सुरुवात होऊन जाते. जवळपास 11 महिने पैसे खर्च करायला आमच्या रेल्वे विभागाला वेळ मिळतो आणि त्यातून कामं लवकर व्हायसाठी सुद्धा या बजेटचा आपल्याला मला असं फायदा होतो.
आता आम्ही जेवढे पैसे रेल्वे विभागाला देतो 2,55,000 कोटी यावर्षी. अत्यंत महत्त्वाचे काही प्रकल्प या देशात चालू आहेत आणि त्यामध्ये जर आपण बघितलं तर काश्मीरसारखं राज्य, त्यामध्ये जम्मू काश्मीर, उधमपूर, बारामुल्ला ते श्रीनगर हा 1996 पासून आपला प्रकल्प चालू होता. 96 पासून आज विचार करा, 96 ते आतापर्यंत इस्टिमेट कॉस्टमध्ये किती वाढ झाली असेल, पण तो प्रकल्प पुरा होऊ शकलो नाही. 37,000 कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे, परंतु मोदीजीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर पैसा देऊन कदाचित तो प्रकल्प पुढच्या वर्षी सुद्धा पूर्ण होऊ शकतो. आणि जगाच्या पाठीवर सगळ्यात हायेस्ट ब्रिज जर कुठं बांधला गेला असेल तर चिनाब ब्रिज नावानं आपल्या देशामध्ये चिनाब नदीवर 359 मीटरचा हा ब्रिज आहे. आपण कधी आयफेल टॉवर पाहिला असेल, त्याची उंची आयफेल टॉवरची केवळ 330 मीटर आहे. आपल्या चिनाब ब्रिजची उंची 359 मीटर आहे. हा उच्चांक आपल्या देशात मोदीजींनी करून दाखवलेला आहे. 9 ते 2014 या कालखंडामध्ये जेव्हा मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री नव्हते तेव्हा महाराष्ट्राला किती पैसे मिळत होते, तर ॲव्हरेज 1100 कोटी रुपये महाराष्ट्राच्या रेल्वेला केवळ मिळत होते मोदीजीच्या पहिल्या काळात 2014 पण 1100 कोटी रुपये. पण 2023-24ला जर महाराष्ट्राचं बजेट बघितलं तर जवळपास 1300 कोटी रुपयाचं बजेट मिळालं. 13,000 कोटी रुपयाचं बजेट, 13,000. पहिले मिळते 1100 कोटी आणि 23-24ला मिळाले 13,000 कोटी. आणि आता 24-25चं जे बजेट पार्लमेंटमध्ये आलं, या वर्षी 15,500 कोटी रुपये महाराष्ट्राच्या रेल्वेला भेटले. आता मी तुम्हाला समजून सांगण्याची गरज नाही की ज्या ठिकाणी 1100 कोटी रुपये मिळत होते तिथं 15,500 कोटी रुपये जर महाराष्ट्राला मिळते तेव्हा आपली रेल्वे चालली कोणत्या दिशेनं याचा विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे या रेल्वे विभागाला एक नवीन वारी आली आणि अतिशय वेगानं कामं व्हायला मोदीजीच्या काळामध्ये सुरुवात झालेली आहे. काही लोकांना चिंता पडली, पत्रकारांनी सुद्धा अनेक कॉलमचे कॉलम लिहिले की पूर्वीच्या काळात रेल्वेचे बजेट हे वेगळं असायचं, आता रेल्वेचं बजेट आणि केंद्राचं बजेट वेगळं वेगळं केलं नाही तर त्या बजेटला एकत्र केलं. याच्यावर दोन्ही बाजूंना मतं मांडल्या गेली. पण एक विचार करा की रेल्वेला जर पूर्वीचं बजेट हे वेगळं होतं तर रेल्वेच्या डिपार्टमेंटमधून जेवढा रेव्हेन्यू मिळायचा त्या रेव्हेन्यूमधून आणि थोडाफार बजेटरी सपोर्ट सरकार द्या, त्याच्यातूनच आपल्याला कामं करावी लागत होती आणि त्याच्यामुळं पैसा जास्त मिळत नव्हता. सेंट्रल गव्हर्नमेंट एवढा पैसा रेल्वेला टाकत नव्हतं. रेल्वेतून मिळणारा रेव्हेन्यू अधिक थोडेफार पैसे दिले, त्यातून रेल्वेचा कारभार चालायचा. आणि मग हातात प्रकल्प घेतला की 10-10, 20-20 वर्ष, 25-25 वर्ष काम सुरू व्हायचं, पण प्रकल्प पुरा नाही व्हायचा. इस्टिमेट कॉस्ट वाढायची. 600चा प्रकल्प, 6,000 कोटीचा प्रकल्प 3600 कोटी व्हायचा, 4200 कोटी रुपये व्हायचा. आणि मग रेल्वेचे कामं त्या काळामध्ये पूर्ण होत नव्हते. परंतु आता दोन्ही बजेट एकत्र केले आणि त्यातून केंद्र सरकार रेल्वेला मिळालेला रेव्हेन्यू अधिक बजेटरी सपोर्ट देऊन वेळेच्या आत कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न आपलं केंद्र सरकार करत आहे. गेल्या वर्षी 2,40,000 कोटी रुपये रेल्वेला बजेटरी सपोर्ट मिळाला. रेल्वेचे तर रेव्हेन्यू मिळालाच, त्याच्या व्यतिरिक्त 2,40,000 कोटी रुपयाचं बजेटरी सपोर्ट हा केंद्रानं आपल्या बजेटमधून रेल्वेला दिलेला आहे.